नमस्कार, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. आता आपण आलोय आपल्या मळ्यामध्ये. तर आता आपल्याला करायची मोटर चालू. तर मोटर चालू करायसाठी आपण आलेलो आहे. आपल्याला आज खत सोडायचं, पण लाईट गेली वाटते. आता आपण आलोय घरून आलो तेव्हा तर होती, सध्या लाईट गेलेली. इथं बॅलर आणून स्ट्रेप्टोसायक्लिन आणि रोकोच्या म्हणजे पुडी टाकली ह्याच्यात. आपला जो जैनचा प्लॉट आहे तीन नंबरचा, त्याला आज खत सोडायचं. मित्रांनो, सकाळ सकाळ साडेसातला लागली आहे, ह्यातली मोटर चालू आहे नाही. आता आपण बल वायर घेऊन आलोय, चेक करून बघणार आहे कुठं जोड एक जोड जळा होता, पण ते आपण जोडलेला. पण काय विषय झालाय काय कळा नाही, तर जळा होता. तर आपण आता बघणार आहे की बाबा नेमकं काय झालंय ती. बल वायर घेऊन आलोय, जोडून बघणार आहे. तर बल लावलेला आहे, पण तीन इथून लाईट ओके जावती. नेमकं पुढे एक जोड आहे, काय झालंय समज नाही, बघावं लागेल नेमकं पुढच्या जोडाला काय झालंय काय. ते एक जोड आहे, त्या जोडालाच काय झालं असलं तरच, नाही तर तिथनं पुढे थोडी केबल बिबल काहीतरी गोष्ट झाली असणार आहे. तिथला जोड बघितला, तिथला पण ठीक आहे. आता इथला बघतो, तिथला लागते, तिथला पण लागते, तिन्हीला पण लागते. त्याच्या आईला लिंक गेली ना, आपण मोकार जोड हुडकत बसलोय. तर आपल्याला आता इथं चेक करून आपण मोटर चालू करून घेणार आहे आणि खत सोडणार आहे. बॅलर भरून आता आपण विहिरीतून फुटबॉलला जोडून चालू केलेलं आहे सोडायचं. बघू शकता जुगाड केलेलं आहे आपण, डायरेक्ट मोटरची गरज नाही काय नाही. तुम्हाला दाखवतो चालू केल्यावर कसं होत आहे ते, चालू होत आहे ते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण ही जुगाड केलेलं ही सक्सेस झालेलं आहे. आपण काय केलं, एक विहिरीला फुटबॉल टाकला आणि फुटबॉलला एक वेल्डिंग मारून घेतली ह्याच्या मापचं, असा एवढा वाल टाकलाय. त्या वालला ही जोडली नळी वीस एम एमची, त्याला क्लिप टाकली म्हणजे हवा जाणार नाही. आणि ती हवा जाणार नाही असंच आपण नळी त्या विहिरीतून डायरेक्ट पाईपाद्वारे हे साठ सत्तर फूट पाईप आणून इथं केलाय. आणि इथं आपला जो फिल्टर आहे सँड फिल्टर, त्याला इथून पाणी हे घ्यायचं, म्हणजे बॅलर भरायसाठी हे इथे एक नळी काढलेली, त्या नळीने पाणी भरायचं.
हे पाणी भरून झालं की आपण ही जी नळी दिसते ह्या नळीचं पाणी प्रेशरने लावायचं आणि एक विहिरीतून आवाज येतो, जर उपशी नळी भरली की चुंकीने आवाज येतो, ते आवाज आला की काढून डायरेक्ट आपण ह्यातच नळी ही करायची, टाकायची. नळी ह्यात टाकली की डायरेक्ट मग असं रिटर्न मला असं पाणी वाढायचं चालू होतंय. आणि पाणी वाढायचं चालू झालं म्हणजे आपला ही जी बॅलर आहे खाली जायला चालू होतंय. आणि तिथं आपल्याला मोटरची गरज लागत नाही, कशाची गरज लागत नाही. इथून डायरेक्ट आपण खत सोडू शकतो, कसलं बी खत असू द्या. डायरेक्ट मोटरातनं डायरेक्ट ह्याचं सँड फिल्टर, सँड फिल्टरमधून तुम्ही बघू शकता आलेलं आहे सँड फिल्टरला कसं फोग येतं हे. तिथनं डायरेक्ट आपण आपला जी बाग आहे त्याला डायरेक्ट खत जाते. तर आपण हे जुगाड केलेलं आहे आज आणि आपण आता म्हणजे पहिलाच प्रयोग केलेला आहे तीन नंबरच्या प्लॉटला. तर तीन नंबरच्या प्लॉटला आपण खत सोडून ती नंतर आपला जो ही जी मायक्रोसनचा प्लॉट दिसतोय त्याला आपण हे करणार आहे, खत सोडणार आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला हे जो मायक्रोसनचा प्लॉट आहे, आपण आता ह्याच्यावर पाणी लावणार आहे. कोक फिरून घ्यायचेत आपल्याला आणि नंतर कोक फिरून घेतलेला आहे आपण. आणि आता आपल्याला तीन नंबर प्लॉट बंद करायचे. बघू शकता बुद्धा ही कसा झालेला आहे आपलं. तिला कापाय आले तर आपण एक दोन दिवसात कापाय चालूच करणार आहे. आणि नंतर मग जसं कंटिन्यू शेड्यूल राहतंय आपलं खत सोडायचं वगैरे. आपला चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला रोज नवीन नवीन माहिती मिळेल. मित्रांनो आता आपण मायक्रोसनला पण कॉक फिरून घेतले आणि आपण खत सोडायला चालू केलेलं आहे, बघू शकता. तिथून आपण आता अजून आपला जो एक प्लॉट राहतोय त्याला सोडायचं, पण आता लाईट जाऊन येणार आहे, मग सोडणार आहे. डीपी आडवा करून घ्यावाच लागणार आहे आणि नंतर खत सोडणार आहे. मग आता हे खत सोडून घेऊन आठ वाजता तोपर्यंत लाईट जाऊन येते, मग राहिलेल्याला सोडणार आहे आपण. तुम्ही बघू शकता आपण जे खत सोडलंय ते कसं आलेलं आहे, पांढरं जे दिसतंय तुम्हाला बघू शकता. आपण सोडून घेतलेलं खत डायरेक्ट आपण असे बघायला भेटतंय आपण त्या जुगाडा जुगाडामुळं. मित्रांनो आता आपण पूर्ण आपला जो एक नंबरचा मायक्रोसनचा प्लॉट होता त्याला खत सोडून झालंय. तसंच आपला जो तीन नंबरचा तिकडला प्लॉट होता त्याला पण झालंय. तसंच वर तिकडं दोन नंबरचा प्लॉट होता त्याला पण तसंच झालंय. तर आज आपल्याला निडवा निडव्याला आपण गेल्या भारतीने रोको आणि पहिले मायशन सोडलं होतं. तर आज आपण आपला जो हे प्लॉट आहे जे तीन नंबरचा त्यासाठी आपण काय खत सोडणार आहे, तर आपण एक आठ दिवस झालं स्लरी भिजाय घातलेली, तर ती स्लरी आज आपण सोडणार आहे. स्लरी बरोबरच ही सोडणार आहे आपण मायक्रोरायझर. आपण त्याला आज ही खत सोडणार आहे. तर आता आठ वाजत आल्यात, आता टाइम झाला की डीपी आडवा करून घेणार आहे आणि आपण ही खत सोडणार आहे. तर त्यासाठी आपल्याला आज आपण एक दहा लिटरची बादली आणली. आपण प्रत्येक प्लॉट प्लॉटला पन्नास लिटर पाणी म्हणजे स्लरी सोडणार आहे आणि मायक्रोरायझर. तर दोनशे लिटरचा बॅलर घातलाय भिजायला आपण. तर आपण प्रत्येक प्लॉट प्लॉटला आपण हे सोडणार आहे. बघू शकता स्लरी अशा प्रकारे स्लरी झालेली. मित्रांनो आता लाईट जाऊन आलेली, आपण टिपे आडवा करून घेतला. मेंढीच्या प्लॉटला आपण खत सोडणार आहे आता. तुम्हाला तर माहिती काय सोडणार म्हणजे सांगितलेले आपण स्लरी आणि मायक्रोरायझर सोडणार आहे. तर आता आपण गेल्या बाजूने त्याला रोको आणि टॉयलेट मशीन सोडलेले आहे. आता ते सोडून घेणार आहे आपण. मोटर चालू करून घेऊ. मित्रांनो आता आपलं पूर्ण सगळ्या प्लॉटला खत सोडून झालेलं आहे. आता म्हणजे दहा मिनिट बी झालेले आहेत. आता आपण मोटर बंद करणार आहे आणि आज बघू नियोजन काय, घरी जाऊन फवारायचं आहे का दुसरं काय करायचं आहे, आपण घरी जाऊन नियोजन बघावं लागणार आहे. आता वाजले साडेआठ, तर आपलं <coughs> जवळजवळ सहा वाजता आलतो. साडेआठ वाजेपर्यंत पूर्ण तिन्ही प्लॉटला खत सोडलेलं आणि रात्री आपण एका प्लॉटला खत सोडलेलं. तर आता आपलं सगळं सोडून झालं. आता आपण ह्याच्यावर डायरेक्ट चार दिवसांनी सोडणार आहे. तर आपल्याला आपल्या रानातलं बरंच काम आलेलं आहे, पिली कापाय आल्यात, बाकीचं आहे तर ते करावं लागणार आहे. तर बघू आज जेवल्यावर काय नियोजन आहे, काय कामाचं काय. मित्रांनो आता आम्ही चाललोय दवाखान्यात. मी आजारी पडलेली, तिला घेऊन जेवला जायचंय आपल्याला. आता लागले हांटा करा. शेवंताचा आमच्या चालू आहे भांडी, हे चप्पर जाणार आहे. इकडे घेऊ तू, ए इकडे. कोण आहे रे ती? कोण आहे ती? कोण आहे?
बाबा.
कशाचा बाबा आहे ती?
टाकला.
कसला काय घेऊन आलाय?
टाकला. खान आईस्क्रीम.
आईस्क्रीम वर. अजून
कांदी आईस्क्रीम.
कांडी आईस्क्रीम आणि कांडीन. अजून हे आमची कुमिंदा. तर आम्ही चाललोय आता दवाखान्यात. दवाखान्यात जायचंय. जाऊ का वेदू?
पण आता आपण जीवरवरून आलेलो आहे. आता आपल्याला औषध मारायचं होतं पण पंपाला लागलं आहे चंदन. पंप काय चाला नाही, चालू केला तरी फुल लय दमान चलतोय. तर औषध मारायचं पण काय कॅन्सल होतंय वाटतं आपलं. हे तू काय करतोय तू? आपल्याला खोलून बघावं लागणार आहे काय होतंय ते. कारण आता आपण जीवरला गेलतो तर जीवरवरनं जाऊन आलेलो आहे. तर आपण आज आपण जी मोटरपासून सोडायची केलं तर त्यासाठी एक फुटबॉल ही सगळं घेऊन आलेलो आहे. त्याची जोडाजोडी करायची आपल्याला. तर मी जोडाजोडी केल्यावर दाखवतो कसं नियोजन केलं ह्याचं ते. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण असं जुगाड केलेलं आहे. आता इथं एक कॉक टाकलेला आहे रिटर्न वालपाशी, बघू शकता. इकडला जी विहिरीत आहे त्याला एक कॉक टाकलाय आणि जिथून पाणी येतं त्याला ही टाकलाय. आणि जर पाणी सोडायचं म्हणलं तर ही कॉक बंद करायचा आणि ही चालू करायचा. आणि पूर्ण पाणी भरून झालं की ही बंद, म्हणजे हे बंद करायचा, ही दोन्ही चालू करायचं. आणि नंतर चालू झाल्यावर ही पाणी वाढायचं, ते आवाज आला की ही बंद करायचं आणि हे चालू करायचं, दोन्ही चालू करायचं. असं नियोजन करून इथं जुगाड फुटबॉल टाकून आपण केलेलं आहे. बघू शकता असं प्रकारे आपलं सगळं जुगाड झालेलं आहे. आपण चाललेलो आहे घरी. बघू आभाळ जर नाही आलं तर फवारायचं राहिलेलं. मित्रांनो आता आपण घरी आलेलो आहे. घराच्या कडेने तिकडं गंजीकडल्या साईडला तण झालाय तर ते मारायचे, तणनाशक मारून घेणार आहे आपण आता.
कुठं? घरी. हा?
घरी
कुठल्या?
लिया डिझेल टाकायची गाडी. कुठल्या गाडी?
कुठल्या गाडी डिझेल टाकायचं?
काय
कुठे आहे गाडी तुझी? टाक टाक.
आधी कुठं?
पोळी चालते पोरे, चाल पोळी करते मग मी पोळी चालते.
तर मित्रांनो, आता आपलं घरापासलं तीन पंपात झालेलं आहे आणि आता आपण निडव्याच्या कडकोपऱ्याने मारायसाठी आलेलो आहे. तिथं थोडं आपण औषध सोडतो, तिथं आपण मारून घेणार आहे आणि मग निडव्याच्या कडाने पण मारून घेणार आहे. इचुकाट्याचं बी हो नाही हो म्हणजे इचुकाट्याचं बी भीतीमुळे आपण इथं मारून घेतो. आपल्या निडव्याच्या वाटेला पण आपण मारून घेणार आहे. इथनं असंच पूर्ण कोपरा आपण मारून घेणार आहे. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे सात वाजलेत आणि आपण दुपारी फवारून घेतल्यापासून परत काय आज कामच केलं नाही, निवांत झोपलो होतो. तर आता आपण सात वाजलेत, आता आपल्याला धारा काढून घ्यायचे. धारा काढून घेऊन गुरांना आपल्याला कुटी कुटी नाही, आपल्याला पेंड व घास वगैरे टाकायचा आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.